महानंदच्या 21 पैकी 18 संचालकांचे राजीनामे, कारवाईसाठीचा दबाव टाकून राजीनामे घेतल्याची माहिती. महानंद डेअरी गौतम अदानींच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव, तर महानंदचे चेअरमन विखे पाटलांचे मेहुणे असल्याचा संजय राऊतांचा दावा. आम्ही हुकुमशाही एकाधिकारशाहीच्या विरोधात, उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारवर हल्लाबोल, तर आजपासून निवडणूक आयोगाचं नाव धोंडे असल्याची टीका. हे भंगार सरकार आहे, अजय बारसकर यांना हाताशी धरून माझ्या विरोधात ट्रॅप रचला जातोय, जरांगे पाटलांचा गंभीर आरोप. बारसकरांना 40 लाख दिल्याचाही दावा. माझ्यावर ट्रॅप लावल्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी 15-16 जण कामाला लावले, जरांगे पाटलांचा फडणवीस आणि अजित पवारांवर प्रत्यक्ष निशाणा. जरांगे पाटील कुणालाही विश्वासात न घेता एकाच फोनवर निर्णय घ्यायचे, संगीता वानखेडेंचा दावा. तर आरक्षण मिळू द्या, सर्वांचा हिशेब करणार, जरांगेंचा पलटवार.